हाय, हॅलो, नमस्कार. मी जयश्री, तुमचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा शेवटचा दिवस, म्हणजे नववा दिवस. आज ह्या दिवशी आमच्या भवानीला उठवली जाते, म्हणजेच चौक मांडला जातो. देवीची पूजा केली जाते. पाच बाजूनी ऊस लावला जातो. पाच दिवे मुटके, साखरेची पोळी, आळूवडी, झुणक्याची वडी, परत शेका, पोकळ्याची भाजी इत्यादी नैवेद्य दाखवला जातो. पाच पाचही ऊसांना झेंडूच्या माळा, परत कडाकणीच्या माळा लावल्या जातात. आरतीचे ताट, नैवेद्य इत्यादी ठेवले जाते. कुंभाची पूजा केली जाते. चौकाच्या भोवतीने रांगोळी काढली जाते. धूप अगरबत्ती लावली जाते व दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून पूजा करून हा कुंभ हलवला जातो व या कुंभाचे नदीला विसर्जन केले जाते. तर अशी होती आमची भवानीची पूजा. तर तुम्ही कमेंटही नक्की करून सांगा कशी वाटली पूजा, आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.